आज हिंगणा तालुक्यातील ग्रामपंचायत कान्होलिबारा येथील उपसरपंच आणि तेरा ग्रामपंचायतचे सदस्य जिल्हा परिषदचे सीओ साहेब यांना निवेदन देण्याकरिता आलेले आहे. ग्रामपंचायत कान्होलिबारा येथे सरपंच हा भाजप पक्षाचा आहे. भाजप पक्षाचा सरपंच आणि ग्रामपंचायतचा सचिव मिळून तिथे अतोनात भ्रष्टाचार सामान्य फंड सामान्य फंडामधून होत आहे अशी तक्रार ग्रामपंचायतचे उपसरपंच माझ्यासोबत आहे, ग्रामपंचायतचे सदस्य हे हे दोनही पोरं इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आहे. लोकांचा विकास व्हावा, लोक आपल्या गावाची प्रगती व्हावी म्हणून असे शिकले सवरले मुलं जर ग्रामपंचायत सरपंच सदस्य होत असेल गाव विकासासाठी आणि भाजपचे लोक असा अतोनात भ्रष्टाचार करत असेल तर हे कितपत खरं आहे हे बघा. मी नाही म्हणत आहे, गुंडा राऊत म्हणत आहे की कान्होलिबारा येथे भ्रष्टाचार झाला हे मी म्हणत नाही. पंधरा सदस्य आणि एक सरपंचाचा सोळाची बॉडी ग्रामपंचायत कान्होली बारामध्ये आहे आणि सरपंचाच्या विरोधामध्ये कमी कमी चौदा लोक, उपसरपंचाला पकडून ग्रामपंचायतचे तेरा आणि सगळ्या महिला म्हणून आणि पुरुष मंडळी हे सगळे चौदा लोक आज सीओ साहेबाला भेटण्याकरिता आलेले आहे. उपसरपंच स्वतः सांगेल की त्या ग्रामपंचायतमध्ये काय भ्रष्टाचार होत आहे आणि आमदार तिथले समीर मेघे साहेब आहे, त्यांचं लक्ष स्वतःच्या ग्रामपंचायत असलेल्या ग्रामपंचायतकडे नाही आहे. ते दुसऱ्यांच्या ग्रामपंचायत, जिथे काँग्रेसच्या ग्रामपंचायती आहे तिथे भाजपचे नेते मंडळी, मंत्रिमंडळ इन्क्वायरी लावतात आणि आठ आठ दिवसामध्ये त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये फसवून त्यांच्यावर गुन्हे दाखल करतात, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये देतात, त्यांना जेलमध्ये पाठवतात. मी या माध्यमातून पालकमंत्री महोदय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना सांगेल की हिंगणा विधानसभेमध्ये ग्रामपंचायत असो की नगरपंचायत असो की नगर परिषद असो, मी मागेही बोलली होती, बोखाऱ्यामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार झाल्यानंतरही ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न आपल्या लोकांनी केलेला आहे. तर आप या माध्यमातून मी बावनकुळे साहेबांना विनंती करेल की जातीनी कान्होली बाराच्या ग्रामपंचायतकडे लक्ष द्यावं. सीओ साहेबांना आम्ही कमिटी नेमण्यासाठी सांगितलं ना, आठ दिवसामध्ये त्यांनी लवकरात लवकर या भ्रष्टाचाराचा निकाल लावावा, नाही तर ग्रामपंचायतचे हे सर्व लोक या जिल्हा परिषदमध्ये जन आंदोलन करेल आणि गावकऱ्यासाठी न्याय देण्यासाठी ते लोक इथे जन आंदोलन करेल, जन आंदोलन उभारेल, पण लोकांना न्याय देण्यासाठी, लोकशाही टिकवण्यासाठी हे लोक आणि इथे येतील आणि यांच्यासोबत मी सुद्धा येईल. तर या या भ्रष्टाचारावर काय झालेलं आहे उपसरपंच ग्रामपंचायत कान्होलिबारा हे स्वतः सांगतील. सांगा दादा.
नमस्कार, मी निशांत शिवशंकर बोटरे, मुक्काम पोस्ट कान्होलिबारा, तालुका हिंगणा. येथील कान्होलिबारा या ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच आहे. माझं एज्युकेशन झालं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन. आम्ही ग्रामपंचायत कान्होलीबारामध्ये एक झिरो बजेट इलेक्शन या संकल्पनेवर आधारित इलेक्शन लढवलं होतं. त्यामध्ये समजा वेगवेगळ्या पॅनल मार्फत आमच्या गावात इलेक्शन लढवलं आणि आता आमच्यासोबत जे असलेले मेंबर आणि सर्व याच्यापैकी जवळपास दोन तृतीयांश टक्के लोक म्हणजे आपल्या ग्रामपंचायतमध्ये ग्रॅज्युएट आहे. त्याच्यापैकी आम्ही दोन इंजिनियर, काही ॲग्रिकल्चर पदवीधर, कोणी बी एस सी बी एड आणि कोणी समजा ग्रॅज्युएट बी एड वगैरे झालेले आहेत. तर अशा आमच्या गावच्या ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत सचिव यांनी मोठ्या प्रमाणात सामान्य फंडमध्ये घोटाळा केला आहे. त्यामध्ये समजा आता माझ्या हातात एक जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाचाच अ, एक जी आर आहे बावीस सात दोन हजार चोवीसचा, ज्यामध्ये असं दिलेलं आहे की ग्रामपंचायत स्तरावर रोखीने अ, मजुरीने होत असलेल्या अ, नियमावली म- ब- मधील खर्च हा पाचशेच्या वर जर असेल तर तो आपल्या धनादेशाने करावा. पण अ, आजकाल आपल्या हिंगणा तालुक्यामध्ये किंवा कुठेही महाराष्ट्रामध्ये अ, पाचशेच्या वर जरी असला तरी तो रोखीनेच होत असतो. त्याच्यामध्ये कुठेतरी नाव वापरून फक्त तो निधी त्या हस्तांतरित केला जातो किंवा ज्याला जायचं त्याला जातो. तर माझं म्हणणं असं आहे की जर आपण सर्व लोक या ग्रामपंचायतमध्ये एज्युकेटेड लोक जर असताना असा भ्रष्टाचार होत असेल, दिवसेंदिवस दररोज आपण पाहतो की एक ना दोन कोणी तलाठी भ्रष्टाचारामध्ये सापडला, कोणी सचिव.